कोण
तू
ओळखीते मग पोरग मसून पण पोरानं दुसऱ्या बाचे मग मग काम करत मग कामच नाही कधी करे पोरग तू. अगोदर पैसा करून टाकले मग मला पाहायला होता आणि भरलेली परत असल्यावर तू पण घे ना मग पैसे, तू देणार नाही कधी.
हाय का आता तुमच्या समोर दहा हजार रुपये नाही नेले का?
देईन ते पण मला नाही मागा वाटत.
दे देते मी मागू त्यांना.
नको तू नको. नमस्कार,
नमस्कार.
शुभ संध्याकाळ. तर हे बघा, माझ्या बायकोला भाकरी बी येते बरं. ही भाकर माझ्या आवडतीची आहे. हे बघा, हे सकाळचे वाटतंय ना, मी याच खाणार बरं.
हम्म ते असं नेली ते वापस आलं.
हा तर मी याच खाणार आहे, कारण की याने का लगेच चुरल्या आता मस्त लागते सकाळच्या बाजरीच्या भाकरी. कमेंटमध्ये सांगा तुम्ही, तुम्हाला पण आवडत असेल तर. आणि आमचा आयफोनमधला पहिला व्हिडिओ बघा, किती क्लिअर क्लॅरिटी किती छान दिसतंय.
पोरग कव्वाच तिकडं नाही का ओरडायला लागलं माहिती का?
ते पोरं ढाकला लागले सायकल, दादू बी खेळायला लागला, ते खेळायला लागलं सायकलसोबत. काय याची भाजी आहे? वांग्याची.
हम्म
तर वांग्याची भाजी करणारी श्रुती अजून बाजरीच्या भाकरी. उभारून काऊन नाही करत तू भाकरी?
पाय दुखायला लागले माझ्या आज. त्या भाकरीला टाइम लागला.
दाबून देऊ मग?
सकाळी बी तसंच झालं.
दाबून देऊ पाय?
नुसतं म्हणता तुम्ही, करत नाही, दाबत नाही.
बर.
उलट माझ्याकडून दाबून घ्या.
एवढा मेकअप एवढा मेकअप करून स्वयंपाक करायला का तू? नाही, क्लॅरिटी वाढली आपल्या फोनची का. तर अशी काही भाकरी आहे, बघा भाकर कशी जमती.
ही नाही फुगणार, याला चिरा पडले. पहिले नाही आले तुम्ही.
पहिले काय आणि आता काय, सारख्या झाले पाहिजे भाकरी.
ह्या हा काय सारखे आले पाहिजे.
ही बघा, ही बी भाकर तिने आत्ता केली.
फुगलेलीच आहे, त्याला पूर्ण पोपडा आलेला आहे.
हम्म
तसे याच्यावर फुगत असते पण नाही का ते मी नाही का कुठंतरी ऐकलं होतं की असं गॅसवर भाकर भाजू नये.
हम्म
ते याच्यात गॅस असतो ना.
गॅस गॅस असतो त्याच्यामुळे गॅसवर काही भाजायला नाही पाहिजे.
ऐकलं मी, बहुतेक व्हिडिओच बघितला होता वाटतं.
हम्म नाही बरोबर आहे ते. गॅसवर तुम्ही पण भाकरी भाजत असेल तर भाजू नका, चुलीवर करा, नाहीतर मग तव्यावरच करा. नाही का?
हम्म.
मम्मी कुठे? मम्मी दे ना तू पैसे देणार होती मला.
हा नाही यार माझ्याकडे बाबा
हा मग काय तुझ्या हातात
एवढं नाही माझ्याकडं.
केवढे? माझं रिचार्ज संपलं तर आज मी सगळ्यांच्या hospital गेलो, माझ्याकडे एक रुपया नाही राहिला होता, फोन घेतला तर सगळे पैसे संपून गेले. त्या रिचार्ज पुरते पण पैसे द्या नाही मला.
दोनशे रुपये फक्त, दोनशे रुपये.
खोटं नको बोलू.
हे पाय जरा, हे बाय पैसे ठेवते का मी?
हे हे कपाट एवढं मोठं एवढं गजबज याच्यामुळे भरलेलं आहे, कारण की हे काय करते, लपून लपून पैसे ठेवते या कोपऱ्यात त्या कोपऱ्यात इकडं तिकडं.
बा
म्हणून एक कपाटात एवढे साड्या गिड्या ठेवते माहिती का, मला माहिती आहे ना.
नाही रे, त्यांच्याकडे शंभर रुपये आपल्याला.
त्यांच्याकडे आहे ना.
हम्म त्यांना मागितले मी आता, ते मला दुकानदाराचे पैसे द्यायचे नाही दिले असते म्हणे तुला.
हम्म. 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 बर,
त्यांच्याकडे दीडशे रुपये मोकळे आले, दीडशे.
तू देली का ते सांग मला आता रिचार्जला. ते जाऊ दे, तीनशे रुपयाला ओळखत नाही मला
बर कोण
तू.
ओळखीते मग पोरग म्हणून, पण पोरानं दुसऱ्या बाचे मग मग काम करते, मग कामच नाही कधी करे पोरग तू. मी त्याचं काम करते पण ती माझं काही काम नाही करत ना कधीच.
काय काम नाही करत कधीच.
मग
वा अरे वा.
तो पण करायला पाहिजे ना कधी मम्मीचं काम.
पाय का श्रुती, ही का म्हणती पोरग कधीच काम करत नाही माझं. तिला म्हणलं तीनशे रुपये देतो, ती लगे इकडे तिकडे हात घालायला दोनशेच रुपये म्हणाले.
रोज नेऊन कोण सोडतं मला?
हा तुला नेऊन कोण सोडतो रोज कामावर?
अरे कामाची गोष्ट सोड, पैसेच चाललंय आपलं.
तुला नेऊन कोण सोडतं?
सोडायला तर कोणी नाही सोडतं, पण पैसेच विषय चालू आहे आपला.
कोणी कशाला रिक्षावाल्याला पैसे द्यायला लागेल ना.
हा आपल्याला दोन दोन तीन तीन गाड्या आहे आपल्या इथं.
तू कशी पप्पा कोण रोज वीस रुपये ही घेत नाही, ही घेत नाही पप्पा कोण वीस रुपये रोज?
हो.
मग
मग दोन दोन तीन तीन गाड्या आपल्या इथं, रिक्षाला काय पैसे घालायचे?
तीन नाही आता दोनच राहिल्या.
मी नाही, मी बी रोज घ्यायला पाहिजे दोन भाकरीचं वीस रुपये रोज.
नाही ही घेत नाही का वीस रुपये रोज?
याची बोली कधी आपल्याला सांग, याची बोली
कायची बोली? हे बघा, ही पैसे देतील म्हणते कधी वापस देणार, बोली करून दे.
त्याला शंभर रुपये द्यायला तुला पैसे वापस देत नाही तुम्हाला.
तू हे सगळे पैसे एकदा देऊन टाक, लिहून ठेव श्रुती डायरेक्ट किती येते हिचे पैसे.
तुम्ही तुमचं बघत बसाल बाबा, मला नका घेऊ मध्ये.
निघी दोनशे आणि ते शंभर.
दोनशे नाही लागत मला, साडेतीनशे रुपये रिचार्ज माझं नाही का ग?
मग तिच्याकडे असेल दीडशे रुपये.
तिच्याकडे कुठं पाहिजे?
माझ्याकडे एक रुपया नाही, माझ्याकडे पैसे नाही.
तिच्याकडे सगळे पैसे फोनमध्ये संपले आमच्यात.
नाही आता नाही माझ्याकडं.
पहिली गोष्ट आपण कमवत बी नाही आणि आपल्याकडे पैसे बी नाही, आपल्याकडे बघत नाही.
जेवढा मोठा फोन घेतला ते गेलं कुठं?
आता पर्समध्ये पैसे नाही तुमचे, खोटं काऊन बोलता तुम्ही दोघं जण?
जा जाऊन पा,
कुठे प्रस तुलाच माहिती प्रस कुठे आमची प्रस.
त्याच्यात आई दहा हजार रुपये ठेवते हो ते याच्यातले.
तेच पैसे होते दहा हजार रुपये होते फक्त त्याच्यात, ते फोनसाठी ठेवले ते बाकी ऑनलाईनच होते. हे बघा आमच्या जागा बरोबर माहिती, आम्ही दोघं सकाळपासून थांबला लागलो, नाही तर पैसे ठेवले असेल ते ठेवले असेल, मग कुठंच पैसे सापडले नाही आम्हाला.
खोटं बोलायला एक नंबर दोघं जण. आणि एवढं जड काय भरलं याच्यामध्ये?
पाय ना काय तर ते अडकलेली खाली तिची, ते त्याच्यामुळे जड लागेल तुला ती प्रसमध्ये पैसे म्हणे प्रसमध्ये.
मग
बघा आता हिच्या प्रसमध्ये किती पैसे श्रुतीचे. श्रुती हे बघ इकडे काय चालू आहे, हे बघा हे बघा किती आहे, किती पैसे,
त्याच्यात पैसेच नाही आई.
किती पैसे, खोटं काय,
खोटं बोलता तुम्ही दोघं जण मला.
आता एक रुपया नाही सापडणार तुम्हाला.
किती पैसे त्याच्यात?
अगोदर पैसे साफ करून टाकले मग मला पाहायला होता आणि भरलेली परत असल्यावर
हाय का आता तुमच्या समोर दहा हजार रुपये नाही नेले का?
हा
त्यांनी माझ्या हातात टेकिले, ते जरा भरायसाठी ठेवले मी ते, आणि लगेच दुकानात गेलो आपण.
तेच पैसे होते.
शंभर शंभरची नोट निघली तर काय करायचं मग?
चिल्लर असेल चिल्लर, पंधरा पंधरा रुपये चिल्लर.
तू घेऊन टाक शंभरची नोट निघली.
आणि जर नाही नाही निघले तुम्ही द्या या.
हे काय तर मग द्यायला लागले की
हा मला नाही, ती त्यांना द्यायला लागली मला.
तुला काय करायचं, तुला काय करायचं टाकायचं काय?
मला
किती येते ते सांग, तेवढ्याचं रिचार्ज होतं का?
दोनशे
मी जेवढे तेवढे द्याल मग दोनशे रुपये माझ्याकडं.
दोनशे ते दोनशे रुपये दोनशे.
नाही आहे ना.
वा अरे वा.
बघितलं, सगळे खाणे चेक करा.
मी नाही पाहत मग.
आणि ही काय म्हणतो ती श्रुतीकडे
काय?
तुम्हाला रिचार्जसाठी पैसे देणार आहे मला माहिती. तू काय म्हणत होती की झोपेत बडबड करत होत मी?
हा, फोन घेतल्यापासून पागल झाले तुम्ही.
हाव का ग?
काय माहित मग मी म्हणले कधी.
त्यांना नाही माहिती. त्या बहुतेक हा आंघोळीला गेल्या असेल सकाळी सकाळी, ते बी पार. मी नाही का स्वयंपाक करत होते, आईला नेऊन सोडायचं होतं, आईला नेऊन सोडायचं होतं, त्याच्यासाठी मी उठवायला आलते.
मला नाही वाटत बाबा एवढं पागल आलास मी फोन पे. हां
दोनदा तीनदा आवाज दिले मी, तर तुम्ही काय म्हणायला लागले मला, अगं ते तुझ्या फोनमध्ये आणि माझ्या फोनमध्ये सेम दिसतं, हे एवढं वाक्य बोलले तुम्ही.
हम्म.
म्हणजे झोपेत पण तुम्हाला फोन दिसायला लागला.
हटे हटे, मला तसं काही स्वप्न बी नाही पडलं.
पण तुम्ही फोनचा विचार करायला लागला म्हणून बोलले ना तुम्ही. अरे वा, रेकॉर्ड करून ठेवायला पाहिजे होतं का मी?
हे बघ हे बघ, हिनं मला दिले दोनशे रुपये, तुम्ही सांगा दोनशे रुपयात रिचार्ज होतं का?
काय आपण टाकावं पैसे
काय टाकावं आपण? असले तर टाकेन ना मी.
माझ्याकडे नाही बाबा. माझ्याकडे होते बाबा शंभर रुपये नाही का खायला घेतले ते पार दिवशी. तीनशे रुपये होते माझ्याकडं.
आता तूच एक विलाज आहे आता त्याला.
माझ्याकडे काय आता हे चिल्लर आहे,
चिल्लर बी नाही भरत तिच्याकडं.
चिल्लर बी नाही भरत नाही.
त्या दिवशी पाचशे रुपये दिले वाटते तू त्यांना पप्पाला,
मी कुठे दिले नाही.
त्यांना माहिती होती ना वाटतं हिला.
कोण दिवशी कधी काय
आत्ता इथे झोपलेली होती त्या दिवशी त्याने म्हणले की तू घरी होती तर पाचशे रुपये दे म्हणलं तुला.
नाही चालू ते पहिलेच तक्रार दिसायचं. ए बाई तिकडे इथे बघ, ते पप्पा काय म्हणायला लागले
वरात यायला का ग?
तिकडे ते. हम्म
तर मग आता रिचार्ज कुठून करू मी? इकडे हाय कर
हाय हाय कर हाय कर हाय कर ते पैसे पाहिजे लागलं.
बाई, हाय कर, फ्लाइंग किसी दे. कोणाला मारलं तू आज? काऊन मारलं
ते तोंडात बोट नको घालू नको, खाऊ नको तशी.
सांग बरोबर, काऊन मारलं तू त्याला? काऊन मारलं? त्याने दादूला मारत होता म्हणून मारलं का? ते एक पोरग बाई, हे पोरग याचा मित्र फ्रेंड एकदम जिगरी, याला एक जण ते मारत होतं तर या याला धरून ठेवलं तिथं, ह्यो गेला तिथं म्हणजे सोडा म्हणे त्याला, आणि त्या पोराला यानं मारलं.
हो तर पोराने मारलं तो काऊन मारलं मग?
त्यानं दादूला धरून ठेवलं म्हणून मारलं त्यानं. हा ना दादू? हे बघा हे पाय कारनामे पाय यांचे, खेळता खेळता पडलं तर पा कसं लागलं त्याला. जयनी ढकललं त्याला, त्या पा कसं सांगतो बा.
जैन पाडा
याला ढकलून किती दिवस झाले? चार पाच दिवस झाले बरं. आणि त्यानंतर जयनी त्याला ढकललं.
बरोबर मग ते ध्यानात आहे ना जैन पाडलं.
तुटलं ट्रॅक्टर आपला आहे ना?
ट्रॅक्टर तुटून गेलं बघा त्याचं, ते भांडणात पोरांचं.
ए खाली हो, खाली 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 खेळा, खाली पलंगावर ना खेळू.
हम्म खाली पडलं ते घेऊन जाऊ दे, काही नसतं, नवीन आणू आपण नंतर जत्रेतून. <coughs> दे ना मग पैसे, बघ ना तीनशे रुपयात आता काय. अरे रिचार्ज मारायचं, रिचार्ज मारायचं आपल्याला त्याचं.
त्यांचे कोण घे ना मग पैसे, तू देणार नाही का ते?
देईन ते पण मला नाही मागा वाटत.
दे देते मी मानू त्यांना.
नको तू नको म्हणून मी म्हणलं तर वाटत काही नाही, पण तू नको म्हणून.
मग मग म्हण ना तो.
पाहिजे श्रुती ती पप्पा कोण घे, ती ती पप्पा कोण घे पैसे.
अरे पण थांबा ना दोन दिवस, एवढं काय लगे हाय ना.
ते पेमेंट कधी येईन कधी नाही, पण मला फोन लावा लागतो ना, मला फोन होतो कॉल बॅक करायला कुठं पैसे माझ्याकडे आता सध्या.
किती जणांचं हॉटस्पॉट आहे, पप्पाचं आहे, माझं आहे, यशचं आहे.
मग तेव्हा वरदसाठी आणलं, वरदला काही सांगितलं नाही बरं अजून. कॅडबरी आणली,
की फुगली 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 फुगली.
फुगली का? <laughs> तर बघा मी व्हिडिओ बंद केला, पण तिची भाकर फुगली तेव्हा म्हणलं चला घेऊन टाकू थोडासा. तर या सगळ्यांनी सांगा कशा करतात भाकरी, हिला जमते का नाही ते पण सांगा कमेंटमध्ये. आणि पुढचा व्हिडिओ आम्ही कशावर घेऊ ते पण सांगा. आता आम्ही व्हिडिओ घ्यायला आहे करणार नाही, कारण की आमच्याकडे फोन पण आहे, आता सगळे साधन आहे. तर आम्ही काही कारण न देता तुम्हाला आम्ही व्हिडिओ बनवणार म्हणजे बनवणार.
तुम्ही ते याला काय टाकलं?
काय ते
सगळ्यात मोठा हत्यार हाती लागलं म्हणून हत्यार आहे का ते?
मग माझं स्वप्न होतं ते स्वप्न तो पाहिलं सकाळीच, मला स्वप्नात बी फोन दिसतो
<laughs> हो ना, तेच एक मेन झालं. मी म्हंटल बाई कायच करावं म्हटलं, कालपासून फोन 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 करायला लागले आणि रात्री झोपेत बोलायला लागले ते मला. आणि म्हणजे रात्र पण नव्हती, सकाळी सकाळी तरी आठ साडेआठ वाजले असत.
सकाळी.
हा झोपेत होते रे.
ते
म्हणे की तुझ्या फोन मध्ये आणि माझ्या फोन मध्ये सेम सेम दिसत, तसंच दिसत ते, तू जाऊ दे रे यार, झोपू दे रे मला, असं बोलायला लागले.
बर
<laughs>
काही सांगायली रे खोट ते. हा, आणि परत एक सांगायचं होतं की ते विजू भाऊ त्यांना नाही का बाळ झालेलं आहे, तर त्यांना खूप खूप आमच्याकडून शुभेच्छा.
काही नाही सांगायला लागले बरं का. हो सकाळीच आम्हाला म्हणजे रामभाऊने नाही काल दिली वाटतं काही, काल का परवा?
सकाळी सकाळी सकाळी.
हा हा सकाळी का?
हम्म
हा म्हणजे रामभाऊने सांगितलं होतं, पण माझ्या डोक्यातून गेलं, कारण की नाही का आज आमच्या इकडं पण म्हणजे माझ्या नंदेच्या तिकडं पण म्हणजे हे झाले ना डिलिव्हरी, तर ते जरा कन्फ्युजन झालं.
हम्म तर असा काही आजचा व्हिडिओ होता, नवीन फोनमधला नवीन व्हिडिओ नवीन सुरुवात. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा, आणि अजून असे व्हिडिओ तुम्हाला बघायचे असेल तर आम्हाला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कमेंट करून सांगा श्रुतीच्या भाकरीबद्दल काय म्हणणं आहे तुमचं.
आणि आम्ही पुढचा व्हिडिओ कशावर बनवा ते पण तुम्ही कमेंटमध्ये सांगा, कारण की आमच्याकडे एवढं कॉन्टेंट नाही, कारण की आमचं फॅमिली छोटी आहे. ओम भाऊ राम भाऊ सारखी आमची फॅमिली नाही, नाहीतर आम्ही पण मग चांगले चांगले व्हिडिओ बनवले असते.
आईला विचारा.
काय
पुढचा व्हिडिओ कशावर घ्यायचा मम्मी?
कशा मारले सोडत बाबा.
<laughs> तर जाऊ दे, ते मला सबस्क्राईब करा मग.
हां मम्मी म्हण बरं एकदा सबस्क्राईब करा म्हण बरं. ए मम्मी म्हण बरं, म्हण ना सबस्क्राईब करा, सबस्क्राईब म्हण ना, म्हण म्हण येतं तुला म्हण.
काय मला नाही येत रे बाबा ते. सरप्राईज का
तर सरप्राईज सरप्राईज आम्ही तुम्हाला केलेलं आहे, सरप्राईज आम्ही तुम्हाला केलेलं आहे.
लाईक करा म्हणा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
फक्त सबस्क्राईब करा जेणेकरून आपले अजून सबस्क्रायबर वाढून लवकर तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचून. आणि हाय हा पण मम्मी नव्हती त्याच्यामुळे आम्ही घेतला नाही.
आम्हाला हा व्हिडिओ सकाळीच घ्यायचा होता.
मग मम्मी आली आता संध्याकाळी.
डबल त्या म्हणता की मला घेत नाही, मला घेत नाही.
हा डबल तीच चालू असतो, मला व्हिडिओमध्ये घेत नाही घेत नाही घेत नाही. तर चला सगळ्यांना बाय बाय.
बाय.
बाय करायली मम्मी, बाय बाय.